यानंतर फायनलचा man of the match, फायनलचा man of the match आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी मी संदीपजींना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या खेळाडूला सन्मानित करायचं आहे. अर्थातच फायनलचा मॅन ऑफ the match ठरला, ज्याच्या बॅटमधून आलेला षटकार निर्णायक ठरला, अर्थातच प्रभात अंबोरे ठरतोय फायनलचा मॅन ऑफ the match. प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असतं की मेगा फायनलला मला खेळण्याची संधी मिळावी आणि प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असतं की मेगा फायनलचा मी मॅन ऑफ the match पुरस्काराचा मानकरी ठरावा. यानंतर आपण वळतो आहोत या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी मी आमच्या मुख्य मंचावरती उपस्थित या स्पर्धेचे सर्वे सर्व प्रमुख आयोजक अर्थातच कैलासजी जाधव साहेबांना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित करायचं. या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरतोय आदित्य प्रिया लॉजिस्टिक संघाचा बाबू अर्थातच निखिल या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक. आदित्य प्रिया लॉजिस्टिक संघाचा बाबू अर्थातच निखिलला मात्र सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून या ठिकाणी सन्मानित केलं जातं. या स्पर्धेचे सर्वे सर्व प्रमुख आयोजक कैलासजी जाधव यांच्या शुभ हस्ते. त्यानंतर पुढील कॅटेगरी अर्थातच सर्वोत्कृष्ट गोलंदाज, ज्या गोलंदाजाची एकूणच जर आपण पाहिली तर इकॉनॉमी 15ची जरूर राहिली, तब्बल 4 विकेट ज्यानं मिळवल्या आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी मी अजितजी नारायण साहेबांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाजाला सन्मानित करायचं आहे. अर्थातच या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरतोय रॉयल ए संघाचा प्रभात अंबोरे या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज. तब्बल 4 विकेट्स महत्वाच्या आणि निर्णायक क्षणाला आणि अजितजी यांच्या शुभ हस्ते मात्र या खेळाडूला इथे सन्मानित केलं जात आहे.
आणि यानंतर मात्र आपण जाणार आहोत या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी मी आनंद माने सरकार साहेबांना विनंती करेल की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित करायचं. तत्पूर्वी आयोजक समितीनं सेकंड पोझिशनमध्ये असणाऱ्या बेस्ट बॅटरला या ठिकाणी सन्मानित केलंय. सर्वस्वी हा जो निर्णय तो आयोजन समितीचा आणि सर्वोत्कृष्ट फलंदाज ठरतोय या संपूर्ण स्पर्धेमध्ये, ज्याची बॅट अगदी पहिल्या सामन्यापासून बोलली, शशी जाधव ठरतोय या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज. I think Shashi Jadhav या ठिकाणी उपलब्ध नाहीये, त्यामुळे ऑन बिहाफ ऑफ शशी जाधव या ठिकाणी बाळा अर्थातच सौरभ हे पारितोषिक या ठिकाणी स्वीकारतात. शशी जाधव जर उपलब्ध असतील तर या, येस, या ठिकाणी शशी जाधव आज पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या सामन्यामध्येही या खेळाडूचे बॅट मात्र कमालीची आपल्याला पाहायला मिळाली. आणि यानंतर मात्र आपण चतुर्थ क्रमांकाच्या पारितोषिकाकडे वळतो आहोत आणि चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक वितरित करण्यासाठी मी पुन्हा एकदा विनंती करेल कैलासजी जाधव आणि आशिषजी नारायण यांना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी वितरित करायचं. त्याचबरोबर ललितजी केशवन यांना देखील विनंती असेल चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक वितरित करायचं. या स्पर्धेमध्ये चौथ्या क्रमांकावरती राहिला आहे तो रॉयल बी कळंबोली हा संघ. चला रॉयल बी संघ, संजयजींना देखील विनंती आहे, संजयजी पार्ले या आपणही मुख्य मंचावरती. हे सर्व आमचे आयोजक आहेत, ललित केशवन, त्यानंतर जर आपण पाहिलं तर कैलास जाधव, त्याचबरोबर राजेश नारायणन आणि अर्थातच संजय पार्ले या सर्व आयोजकांच्या शुभ हस्ते मात्र दिलं जातं या संपूर्ण स्पर्धेतील चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक रॉयल बी या संघाला. यानंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी मी विनंती करेन आमच्या मुख्य मंचावरती उपस्थित आनंद माने सरकार आणि त्याचबरोबर संदीपजी टुबे साहेबांना की आपण आपल्या शुभ हस्ते मात्र तृतीय क्रमांकाचं पारितोषिक वितरित करायचं आहे. खरं तर मागील 3 आठवड्यापासून अनबिटन राहिलेला संघ, परंतु यावेळेस मात्र कडवी झुंज देत असताना अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये सामना गमवावा लागला. रणजित कट्टे पाटील किंग्स 11 संघ ठरतोय या संपूर्ण स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचा मानकरी. या ठिकाणी संपूर्ण आयोजन समिती देखील उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर संदीपजी टुपे आणि आनंद माने सरकार यांच्या शुभ हस्ते मात्र दिला जातोय हा तृतीय क्रमांकाचा पारितोषिक. सलग 3 आठवडे विजयाचा हॅट्रिक.
आणि यानंतर आमच्या मुख्य मंचावरती उपस्थित सन्माननीय पाहुण्यांचा आपण एक छोटासा सन्मान या ठिकाणी करणार आहोत. तर आयोजन समितीला अर्थातच कैलासजी जाधव, अजितजी नारायण, ललितजी केशवन आणि संजय पार्ले या मान्यवरांना मी विनंती करतो की आपल्या मुख्य मंचावरती उपस्थित या अंतिम पारितोषिक वितरण सोहळ्यासाठीचे सन्माननीय अतिथी आदरणीय विजय शेठ खानावकर साहेब, नगरसेवक पनवेल महानगरपालिका यांचा आपण यथोचित स्वागत आणि सन्मान या मुख्य मंचावरती करावा. तर हा शुभ सन्मान आपण या मुख्य मंचावरती पाहतोय. अतिथी देवो भव ही आपली परंपरा आणि आलेल्या पाहुण्यांचा यथोचित स्वागत आणि सन्मान या मुख्य मंचावरती होत असताना यानंतर पुढील सन्मानासाठी मी विनंती करतो पुन्हा एकदा आमच्या आयोजन समितीला आमच्या मुख्य मंचावरती उपस्थित आदरणीय आनंद माने अर्थातच माने सरकार यांचा देखील आपण यथोचित स्वागत आणि सन्मान करायचा आहे. रोहनजी आणि त्याचबरोबर दत्ताभाऊंना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान आमच्या या मुख्य मंचावरती करावा. माहीचे उबदार शाल, सुगंधाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि त्याचबरोबर या स्पर्धेची गोड आठवण म्हणून सन्मान चिन्ह देऊन या मान्यवरांचा मात्र या ठिकाणी यथोचित स्वागत आणि सन्मान केला जातोय. यानंतर आमच्या मुख्य मंचावरती उपस्थित आदरणीय विजय शेठ खानावकर साहेबांना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी वितरित करायचं आहे. खरं तर खूप कडवी झुंज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे तो अर्थातच आदित्य प्रिया लॉजिस्टिक कळंबोली हा संघ आणि या संघाला मात्र द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. मी पुन्हा एकदा आमच्या सर्व आयोजकांना विनंती करेल, कैलासजी जाधव, अजितजी नारायण, ललितजी केशवन, त्याचबरोबर संजयजी पार्ले या सर्व आयोजकांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते मात्र आपण सन्मानित करायचा या स्पर्धेच्या द्वितीय क्रमांकाचा मानकरी जो ठरलाय अर्थातच आदित्य प्रिया लॉजिस्टिक कळंबोली हा संघ. आणि यानंतर या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू, खरं तर ज्या खेळाडूंनी अक्षरशः या मैदानावरती षटकारांची बरसात केली, पहिल्याच सामन्यामध्ये जर पाहिलं तर त्याच्या एका इनिंगमध्ये तब्बल 9 षटकार आले, या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरतोय. आणि मी पुन्हा एकदा विजयजी खानावकर साहेब आणि त्याचबरोबर कैलासजी जाधव साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक सन्मानित करायचं आहे. या संपूर्ण स्पर्धेतील मालिकावीराचा मानकरी ठरतोय हॅपी सिंग, ज्याच्या बॅटमधून आल्या तब्बल 93 धावा, 12 षटकार आणि 2 चौकार.
तर या ठिकाणी मात्र सन्मानित केलं जात आहे हॅपी सिंग. आणि यानंतर मात्र या स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावताना खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर लढाऊ वृत्ती आपल्याला पाहायला मिळाली. प्रत्येक सामना रोमहर्षक आपण पाहिला. मी विनंती करेल आदरणीय विजय शेठ खानावकर साहेब, त्याचबरोबर आनंद माने सरकार, कैलासजी जाधव, अजितजी नारायण, ललित केशवर या सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की आपण एकत्रितपणे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी द्यायचा. या स्पर्धेचा अंतिम विजेता संघ ठरतोय तर अर्थातच रॉयल संघ, जो या स्पर्धेचा चॅम्पियन संघ ठरला आणि या रॉयल ए संघाला मात्र या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देऊन. एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो रॉयल संघासाठी झाल्याच पाहिजे. कमालीचा खेळ, लढवय्या वृत्तीसाठी ओळखला जाणारा संघ आणि ज्या संघाने मात्र या स्पर्धेचा अजिंक्यपद पटकावला.
Royal King Kotoli One and only Royal King, the King of Kotoli.
जे करायचं ते परफेक्ट करायचं. ठरलं एकदा की ठरलं, त्यात बदल नाही. मग काय बी किंमत मोजायला लागू दे, काय बी या ठिकाणी होऊ दे.
तर या ठिकाणी अंतिम विजेता संघ अर्थातच चॅम्पियन संघ ठरलाय रॉयल ए संघ. तर विजेता संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार. आपण आपला अमूल्य वेळ या स्पर्धेसाठी दिला आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मात्र आपल्या सर्वांचं योगदान राहिलं. पुन्हा एकदा या ठिकाणी आणखी एक सूचना, यादव समाज ट्रस्ट कळंबोली आयोजित श्रीकृष्ण जन्माष्टमी दिनांक शुक्रवार दिनांक 15.